राम शेठ लांडे, ज्यानं बायकोले लग्नामध्ये हेलिकॉप्टर आणलं होतं, आठ लाख रुपये लागले हेलिकॉप्टरले. आणि धनगराचं पोरग आहे, बरोबर आहे?
हो.
मला ड्रायव्हरही धनगरच आहे. आणि तुम्ही पोरी म्हणता मला शेतकरी नवरा नको ग बाई मला. म्हणजे वावरात जाणारा म्हटलं की काटेच मारतो. ते तुमचं पोरग कंपनीत आहे ना, लग्न झालं?
रामशेठ, तुम्ही तर कमाल केली, बायकोले आणाले हेलिकॉप्टर आणि तुम्ही पोरी म्हणता शेतकरी नवरा नको, मला नोकरीवाला नवरा पाहिजे. ए बाय रामशेठ लांडे शेतकरी माणूस, व्यापारी आहे, पण बायकोवाले आणाले हेलिकॉप्टर घेऊन गेलं बहादर. उभे राहा बरं रामशेठ. राजा, शेतकऱ्याच्या कडून बाजू तुमची माना लागन. आता शेतकऱ्याला मी तुमचं उदाहरण शिंदखेड्यामध्ये दिलं मी.
टाळ्या दादा, थोडा ट्रबल कमी करा माझा, थोडा थोडा.